छान उन्हात बसलाय. ती नाही म्हणती यायला तुझ्याजवळ.
थांबते का मग तर तुझ्या जवळ राहू दे.
तिला उन्हात बसायचं उन्हात. अगं बाई, वर खडलं.
कोणी?
पिल्लीनी. तिला आवडत नाही ग. सचीकडे ना. आज मी पापड बनवणार आहे. नाही नाही, मी कुरकुरे बनवणार आहे साची. तुला खायचे का? नाही खायचे कुरकुरे? कुरकुरे.
माहिती आहे कशाचे बनवणार आहे.
5 रुपयाचं तर पाकिट कसं घेऊन येते मग?
मला माहिती आहे कशाचे कुरकुरे बनवणार आहे म्हणून मी आधीच नाही म्हणत.
तुला माहिती आहे कुरकुरे कसले? कुरकुरे कुरकुरे कसले?
साबुदाणा.
कुकरची शिट्टी झाली, चला बंद करायला. आणि याच्यातच कुरकुरे बनवते. आता हे शिट्टी झाली, हे बंद करते. आज इतकं रेंगाळत रेंगाळत काम चालू आहे माझं, हे केलंच नाही. आणि मग नंतर लक्षात आलं, अरे आपल्याला आज कुरकुरे बनवायचे. आणि मग घाईघाईत घाईघाईत सगळं चालू. लोट पटकन करून टाकली, फरशा पुसून घेतल्या. आणि मग पहिली म्हटलं आपली भाजी करून घ्या. मग मी मेथीची भाजी बनवून घेतली. आणि नंतर मग म्हटलं की आता कपडे वगैरे झाले धुवून. आणि आता कुकर दिला लावून. आता हे बटाटे अर्धा किलोचे आहे, ते आता शिजून घेतले. आणि भगर जी आहे ते ती मी रात्रीच भिजत घातलेली आहे. ही पावशर तर रात्रभर भिजत घातली. आणि आता मला बनवायचे ते कुरकुरे. आता घेते कुरकुरे बनवायला. आता मला बाहेर कागद वगैरे मी आणून घेते. बटाटे घेतले, शिजून झाले. एक बटाटा एक्स्ट्रा ठेवला, घेतला, कारण एखादा खराब निघाला तर मग नको ऐन वेळेत पुन्हा उकडायची वेळ, म्हणून एक बटाटा मी घेतला एक्स्ट्रा करून. बटाटे झाले सोलून आणि आता ह्या किसणीने घेते किसून. तर हे बटाटे झाले सोलून आणि हे किसणीने आता घेते किसून, कारण हे आता याच्यामध्ये मला काही वाटत नाही खराब असेल वगैरे, खराब काही असेल. आणि तिकडं सुद्धा बटाटे दिसत आहे, ते बटाटे आणून ठेवले चकल्याला वगैरे, चकल्या बनवायच्या आहे, पापड बनवायचे आहे त्यासाठी. आणि मी कुरकुऱ्यासाठी हा बटाटे ठेवले होते इथं, पण ते लईच मोठे दिसू राहिले, ते मला तो अंदाज येईना अर्धा किलोचा आहे का. आणि हे अंदाजे घेतले बरं का, कारण ते डायरेक्ट आहे 3 किलोचे तिकडचे, आणि त्याच्यातून मग मी बरोबर असे 4-5 असे काढून अर्धा किलोचे मी केलेली ते. असा अंदाज म्हणजे काम चालू आहे माझं.
आता वाजले 9. हे बटाटे हे सगळं करता करता आता किती वेळ जाते काय नाही. हे पापड टाकता टाकतात किती वेळ होते काय नाही. त्याच्यामुळे मग सकाळी आईनी रात्री इडली दिली होती मला, काही ती तेवढी गेली नाही, सकाळी मी ठेवली होती. फ्रीजमध्ये ठेवलं का मग ती इडली कडक होते, मग मी इथंच ठेवून दिले होते इडल्या. सकाळी तो नाश्ता केला, त्याच्यामुळे आता मला काही टेन्शन नाही. कधी हो आता हे पापड. आणि ही किसणीसुद्धा इतकी जुनी ना, लहानपणापासून मी ही किसणी पाहत आले, हाताळतही आले आणि अजूनही हाताळते. अजूनही मी याच्यावरून बरेच पापड बनवते, केले पण करत आहे. फक्त मला तर बदलायचे ते व्हेपरची किसणी. मला पाहिजे ते व्हेपर्स असे जरा डिझाईनचे हवे, ते खूप इच्छा आहे की डिझाईनचे हवे म्हणून. आता हे बटाटे घेतले सोलून, एक एक्स्ट्रा घेतला होता तो आता काही करत नाही मी, कारण सगळे व्यवस्थित निघाले बटाटे. आणि मी ह्या भांड्यामध्येच करणार आहे, कारण आहे ना जाडबुडाचं माझ्याकडं काही स्टीलचं नाहीच आहे, पातळ पातळच आहे. आणि कढईमध्ये मी भाजी केली, त्याच्यामुळं मी याच्यातच बनवणार आहे. इकडं मी 2 चमचे होईल एवढी मिरची वाटून घेतली, मिक्सरमधून काढली. आणि हे पावशेरचं आहे ना, मी रात्रीच भिजत घातली होती भगर, छानपैकी भिजली आहे ती. आता याचं माप घेते मी जरा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून, म्हणजे मग मला तेवढं पाणी घेता येईल. आता पाणी वगैरे काढून हे एवढ्या मापाची भगर झाली. आणि एवढ्याच मापाचे मी 3 हे जे कुंडे आहे ते म्हणजे इतक्याच मापाचं पाणी घेऊन 3 कुंडे मी उकळायला ठेवणार आहे. ते 3 कुंडे घेतले, पण हा जो ग्लास भरून मी घेते आणि टाकते, कारण नंतर लागलं तर काय, समजा जर कमी पडलं तर मग हे पाणी आपलं एक्स्ट्रा जास्त असलेलं बरं आहे. त्याच्यात देते टाकून आणि उकळून. पिल्लीची बसण्याची जागा कुठे इथं का गं पिल्ली, नवीन नवीन जागा शोधती गो बाई. आता पाणी उकळत आलंय आणि मी जे पाणी एक्स्ट्रा घेतलं होतं ते याच्यामध्ये बाजूला काढून घेते. घेतलं बाजूला काढून, नंतर लागलं तर उपयोगाला येईल. असं आवाज येते, उकळलं आहे जरा. आणि याच्यामध्ये देते मी आता ही भगर टाकून. आता कसे होतं ते माझं पण पहिलाच टाईम आहे करायचा.
बस आता हे घेऊन ढवळत राहायचं आणि नॉनस्टॉप ढवळत राहायचं याला, नाहीतर खाली लागलं तर मग काय उपयोग होणार नाही. याच्यासाठी जाडबुड्याचंच घेतलं आहे मी. आणि हे पारदर्शक होऊन द्यायचं. पारदर्शक झाल्यानंतर जो आपण किसलेला जो बटाटा आहे तो यामध्ये टाकून द्यायचा. आणि त्यानंतर शिजत शिजत आल्यानंतर ही जी लाल मिरची जी मिरची पेस्ट केलेली आहे ती टाकून द्यायची, चवीपुरता मीठ टाकून द्यायचं. पापड टाकतानाच आता दाखवते, कारण आता इकडं खूप लक्ष द्यावं लागेल मला, कॅमेरा घेऊन काही करता येणार नाही एवढं. बघा चांगलं असं घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी देते बटाटे टाकून. हे पारदर्शक झालेले जे बटाटे आहे ते चवीपुरता मीठ. हे जे आहे ते एकसारखं स्टेपला असं हलवत राहावं लागते. आणि याच्यानंतर आता शिजत आल्यानंतर यामध्ये शेवटी शेवटी आपल्याला हे टाकायचं आहे. हे जी मिरची आहे ते ती शेवटी शेवटी तर काळं होतं, ती छानपैकी घोटून घेतलेले. आता मिरची आपल्याला किती लागते त्याच्यावर आहे ना. आता मी जरा कसे तिखट हवं काय हवं, 2 चमचे टाकले, 2-2.5 चमचे टाकले, थोडीशीच वाढव. आता भगर आहे ऑलरेडी आपली शिजून झालेलीच आहे आणि नाही बटाटे आपले ऑलरेडी आपण उकडून घेतलेलेच होते आणि भगर फक्त शिजवलेली फर्स्ट टाईम. आता फक्त जे आपण बटाटे टाकले ते एक जीव करून घ्यायचे. एक जीव केल्यानंतर मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर आता हे एकदम पूर्ण घट्ट होत आले, तर त्याच्यात आता हे जे आहे ही मिरची द्यायची टाकून झालं. आणि याच्यानंतर एकदा दोनदा फिरून घ्यायचं, पुन्हा एकदा चांगली वाफ येऊन द्यायची आणि झाली. आता हे आपल्याला बाहेर टाकायचे. यामध्ये लाल तिखटही टाकू शकतो, हिरवी मिरची पण टाकू शकतो, पण लाल तिखट टाकल्यानंतर लाल लाल येते आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर जसं बटाट्याचा कलर आहे ते त्या कलरनुसार आहे. ओके झालेलं आहे आपलं, घट्ट घट्ट झालेलं आहे, काही गरज नाही पडली मला एक्स्ट्रा पाण्याची सुद्धा. आता बाहेर हे मस्त घेऊन जाते, थोडंसं गार होऊन देते तोपर्यंत बाहेर. मग अशी मला कागद अंथरायचा सुद्धा राहून गेला, कागद घेऊन अंथरते, बाज वगैरे नेते, ते बाज इथं घरातच आहे.
आता पाणी पण येईल, पाणी भरावं लागेल मला. आता घेतला हा कागद अंथरून. चला आले बाहेरच घेऊन. चला आता आले बाहेर घेऊन. हा कागदचा उपयोग करते मी. आणि हे काय मिठाचा कागद आहे, मिठाचा कागद. हे काय असं? हा माझा मला दाखवू दे नंतर मला. गरम आहे. याला अशी घेते पाडून. ते मोठं झालं की काय? असे जर कुरकुरे बनवायचे असेल तर मेहंदीच्या कोणासारखा आपल्याला एक कागद पण मिळतो, नाही तर मग असं मिठाच्या याच्यामध्ये सर्वात सोपं म्हणजे मिठाचा कागद जरी घेतला तरी चालेल आणि मिठाच्या कागदामध्ये टाकून द्यायचं आणि कोपऱ्याला खाली असं कात्रीने जेवढ्या आपल्याला आकाराचं पाहिजे तेवढा होल पाडून घ्यायचं. आता जाडही पडतो, पातळही होतो, फक्त ते आपल्या आवडीनुसार आहे बा. मग आता त्याच पद्धतीने मी आता फक्त जे आहे ते ते लंबुळे लंबुळे हे कुरकुरे पाडून घेऊ राहिलेले. जसे कुरकुरे लंबुळे लंबुळे असतात ना, ह्या पद्धतीने असं करून घेतलं आहे. आता वाळल्यावर किती छोटे होतील काय माहिती, पण ठीक आहे. आता झाले आता माझे हे सगळे कुरकुरे करून. कुरकुरे म्हटल्यानंतर थोडेसे लंबुळे लंबुळेच धरायचे. काकांनी लावलं होतं तिकडं पाणी, हात धुवून घेते.
आंब्याला पाणी लावलंय आणि तिकडं इतके झाडाचे हे आंब्याचे हिरवे हिरवे पानच पाडतात. हे काय सगळं हिरवे हिरवे पाणी सगळं तिकडं गोळा करून ठेवले. आणि आता मोहर पण आलाय बऱ्यापैकी. मागच्या वर्षी तर बिलकुल मोहर नव्हता. आणि त्याला मी तुम्हाला दाखवते आता. बघा हे आपले कुरकुरे लंबुळे लंबुळे. ते जर मी अजून अर्धा ग्लास जर पाणी टाकलं असतं ना तर एवढंसं खूप असं लंबुळं लंबुळं आलं नसतं, तर अगदी टपटप पडलं असतं. म्हणजे एकदम आपण जसे मुगवडे घालतो त्या पद्धतीने पडलं असतं. आणि बरं झालं ते पिशवीचा उपयोग छान झाला. तसे चमच्यानी घालता येतं म्हणा, पण मग चमच्यानी घालायचं म्हटल्यानंतर मग ते पातळ करावं लागेल आणि पातळ करायचं म्हटल्यानंतर मग तो अंदाज नसता आला. तर बरं ते एका म्हणजे जेवढी भगर आहे त्याच्यात 3 पट पाणी घेऊन करायचं. आणि बटाटे अर्धा किलो म्हणजे पावशर भगरीला अर्धा किलो बटाटे आणि 2 चमचेची मिरची टाकायची आणि मीठ टाकायचं. तर चला आता हे जे भांडे पडले, आता हे भांडे पडले, आता ह्याला घालते भिजत. तर नळाला पाणी आलं आहे, आता पाणी पण भरून घेते. नाही तर काय आहे आमच्या इकडे ना काल लाईट आहे ना दिवसभर, म्हणजे बरीचशी वेळ नव्हती लाईट, यायची जायची यायची जायची, त्याच्यामुळं पाणी टपकन भरून घेते. आता हे वाळतीन आणि ऊन आलं का तिकडे ठेवते. आता काय माहिती कसे होतील, माझी ही फर्स्ट टाईम आहे कुरकुरे बनवायची. तर बघू आता तळल्यावर सांगते मी तुम्हाला कसे होतात, वाळल्यावर पण दाखवते. आम्हाला आहे ते विहिरीचंच पाणी, म्हणजे बोरचं पाणी, बोरचंच पाणी पितो आम्ही. आणि आता अजून तो उन्हाळा यायचा आहे, म्हणजे अजून मे महिना, जून महिना, यावेळेस पाऊस वेळेवर पडला म्हणजे बरं होईल. आणि मागच्या वेळेस तर खरंच, आणि आमचा तर हा पूर्ण जो आहे ते हा पूर्ण दुष्काळी भाग आहे. आत्ता आत्ता कुठं आम्हाला पाणी यायला लागलं आहे, पण आमच्यापर्यंत तरी अजून पाटाचं पाणी आलेलं नाही आहे. अय्या झाडांची पानं खाते ते काय खाते काय नाही गड्या. पण उन्हाळ्यामध्ये ना आता भरपूर येतील, कारण कसं आहे उन्हाळ्यामध्ये खायला ते बघत असतात. आणि मोर तर भरपूर येतील, कारण आहे ना पाणी प्यायला विहिरीपाशी ना मोर मग आता ही दिसतीनच काही दिवसांनी. हे दोन काळवीट, त्या दिवशी हरणांचा कळप पाहिला होता, पण त्याच्यामध्ये काळवीट होतं का नाही काय माहिती, एवढं दिसलं नाही, ते पळत पळतच चालले होते. आणि हे असे मस्तपैकी आपल्या आहे ना, ओ बिलायती वाढली बाई, सर्वावरच झाली आता ही बिलायती पुन्हा. काय करावं गड्या, काढावं लागेल आता ही बिलायती. बघूया आपण जाऊ इच्छा का. ओह काटे गेली निघून. नाही, निघून नाही चालले, आलेत खायला. काळवीट आपल्या थेट शेतामध्ये आलेली आहेत, गेली. मला पहिले मी पुढं पुढं जाते तसं तसं ते पळत आहे. ए चाललंय चाललंय चाललंय, गेलं निघून. खूप म्हणजे खूप दिवसातून मी झाडांना आज पाणी देऊ राहिले आणि म्हटलं नको सुकून जायला. आणि जसं झाडांना पाणी लावलं तसे पक्षी गोळा झाले ते. आणि पाणी दिल्यानंतर किडे तर वर येतात, ते खातात, फळं आहेत आणि शिवाय म्हणजे आंघोळीसुद्धा होतात त्यांच्या. आता संध्याकाळ झाली आणि हे गोळा करून घेते जरा. दुपार म्हणजे 5 वाजले ते आणि अजून काही वाळले नाही ते, खालची बाजू राहिलेली पूर्ण. हे असंच ठेवते, उद्या पुन्हा आता वाळत घालते.